नमस्कार mandali, G R Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर mandali, S B M अंतर्गत म्हणजे swaccha bharat mission अंतर्गत shauchalay yojana राबविली जाते. तर या योजनेअंतर्गत जे काही पात्र लाभार्थी आहेत तर त्या पात्र लाभार्थ्यांना शौचालयामार्फत शौचालय बनवण्यासाठी बारा हजार रुपये इतके अनुदान वितरित केले जाते. तर हे अनुदान कसे मिळवायचे व याच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे कसे तपासायचे याचं संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु mandali, चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला इतर जे काही अपडेट्स असतील ते तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर mandali, चला पाहूया शौचालय योजनेअंतर्गत जे काही बारा हजार रुपये इतके अनुदान मिळते तर त्याची यादी सर्वप्रथम पाहूयात. तर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये कोणता एक ब्राउझर ओपन करायचा आहे आणि ब्राउझर ओपन केल्यानंतर त्यामध्ये सर्च करायचे तुम्हाला तुमच्या जे ब्राउझरमध्ये सर्च करायचे S B M space two report. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, तर शक्यतो लिंकद्वारे इथे जे काही वेबसाईट आहे ती लवकर ओपन होत नाही, पण अशा प्रकारे तुम्ही सर्च केल्यानंतर S B M phase two report अशा प्रकारे सर्च करायचे. अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक इंटरफेस ओपन होईल. अशा प्रकारे इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम अशा प्रकारची एक वेबसाईट दिसेल, S B M G O V dot in S B M phase two. तर या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचे आहे. तर या वेबसाईटला ओपन केल्यानंतर तुमचा जो काही पेज आहे तो पेज लोड होईल आणि पेज लोड झाल्यानंतर याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर यामध्ये खूप सारे ऑप्शन असल्यामुळे तुम्हाला इथे दोन नंबरला पाहायचे S B M two point zero I M I S app reports. तर त्याच्यामध्ये यायचे आणि त्याच्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे या लिस्टमध्ये बघायचे, ई आर एम आरच्या लिस्टमध्ये बघायचे M R M R zero सहा. तर M I M R zero सहा मध्ये आल्यानंतर इथे O D F plus village report card, तर O D F plus village report कार्डवर क्लिक करायचे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक नेक्स्ट इंटरफेस ओपन होईल. अशा प्रकारे इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे जे काही तुमचं राज्य आहे ते सिलेक्ट करायचे. तर आपण इथे महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करू. तर महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्ही अगदी तुमचं मोबाईल मोबाईलमध्ये अशा प्रकारे ओपन केलं तर मोबाईलमध्येही अशा प्रकारे इंटरफेस दिसणार आहे. लॅपटॉप कॉम्प्युटरमध्ये केल्यानंतरही अशा प्रकारे इंटरफेस दिसणार आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचे आहे, तुमचा जिल्हा असणार आहे तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर इथे ब्लॉक, ब्लॉक म्हणजे तुमचं जे काही तहसील असणार आहे ते तहसील सिलेक्ट करायचं आहे.
आणि त्याच्यानंतर इथे पंचायत, तर पंचायतमध्ये तुम्हाला तुमची जी काही ग्रामपंचायत येत असेल ती ग्रामपंचायत तुम्हाला सिलेक्ट करायची. त्याच्यानंतर इथे सिलेक्ट विलेजमध्ये, तर इथे सिलेक्ट विलेजमध्ये जे काही तुमची पंचायत असणार आहे ती पंचायत तुमचं गाव असणार आहे, तर गाव सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर इथे सबमिटवर क्लिक करायचे. तर इथे सबमिटवर क्लिक केल्यानंतर जे काही पेज आहे तो पेज लोड होईल. पेज लोड झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसेल. अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला इथे स्क्रोल करायचे, स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे व्हिलेज लेवल इन्फॉर्मेशन इथे तुम्ही पाहू शकता, व्हिलेज लेवल इन्फॉर्मेशन. तर त्याच्यामध्ये फेज टू, फेज वन आणि फेज टू अशा प्रकारे दिसतात आणि सेल्फ फंडेड. तर यामध्ये फेज टू इथे आहे. तर फेज टू मध्ये तुम्हाला इथे तेहतीस दिसतात, तर या तेहतीस वर क्लिक करायचे आहे. तुमच्या याच्यामध्ये वेगवेगळे नंबर असू शकतात, तर तेहतीस वर क्लिक करायचे. तर तेहतीस वर क्लिक केल्यानंतर जो काही तुमचा पेज आहे तो पेज तो लोड होईल आणि पेज लोड झाल्यानंतर तुमच्या समोर जे काही बेनिफिशरी डिटेल्स म्हणजे जे काही ज्यांना यादीमध्ये ज्यांची नावे आहेत त्यांची नावे तुम्हाला इथे दिसतील. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जी काही यादी आहे ती यादी तुम्हाला दिसू शकते. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही तुमचे जे काही फोटो घेतल्यानंतर, तुमचं बांधून झाल्यानंतर तुमचे फोटो घेतल्यानंतर जे काही तुमचे इमेज आहे, तुमचे जे काही फोटोज आहे ते फोटोज इथे तुम्ही पाहू शकता. तर फोटोज काहीतरी दोन तीन दिवसामध्ये अपलोड होतात, अपडेट होतात. तर ज्यांचे झालेले तरी इथे इथे शेवटचा तुम्ही पाहू शकता, इथे येस वर आल्यानंतर ज्यांचं काही अनुदान आहे बारा हजार रुपयाचं अनुदान आहे ते अनुदान वितरित झालेले आहे त्यांना. जोपर्यंत इथे तुम्ही पाहू शकता इथे येस नाहीये, तर येस नाहीये तर येस त्यांचे अनुदान अजून वितरित झालेलं नाहीये. तर तुम्ही इथे पाहू शकता तुमचे फोटो अपलोड केला, त्यानंतर अप्रूव्ह झालं, तर ते सर्व आहे फोटो अपलोड झाल्यानंतर अप्रूव्ह झाल्यानंतर सर्व डिटेल्स तुम्हाला इथे पाहायला मिळते. तर अशा प्रकारे जे काही तुम्हाला बारा हजार रुपये अनुदान मिळते. परंतु ज्यांचं कोणत्या यादीमध्ये नाव नसेल तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनाही ऑप्शन आहे, ज्यांचं नाव नाहीये यादीमध्ये तर त्यांनी स्वतःच्या मोबाईलवरनं स्वतःच्या मोबाईलवरनं सेल्फ ॲप्लिकेशन करायचे. म्हणजे तुम्ही यामध्ये या अगोदर कधी लाभ घेतला नसेल तर तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरनं स्वतः अर्ज करू शकता आणि या योजनेचा बारा हजार रुपयासाठी अनुदानाचा लाभ घेऊ शकता. तर यासाठी तुम्हाला आपण एक मागे व्हिडिओ बनवलाय, तर मागे व्हिडिओ बनवला तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ते व्हिडिओची लिंक दिली जाईल, कशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता आणि जे काही I button आहे आय बटनवरही तुम्हाला लिंक दिली जाईल, तर तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करू शकता. तर ज्यांचं नाव नसेल तेही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर अशा पद्धतीने जे काही swaccha bharat mission अंतर्गत जे काही ग्रामीण योजना आहे तर यांच्या अंतर्गत तुम्ही जे काही शौचालयासाठी बारा हजार रुपयाचं अनुदान आहे ते बारा हजार रुपयाच्या अनुदानासाठी तुम्ही अर्ज करू शकता.
तर mandali अशा प्रकारे जे काही अनुदान कशा प्रकारे भेटणार याचा संपूर्ण तुम्ही आढावा घेतला असेल. तर mandali अशाच प्रकारचे आपण सत्य आणि अचूक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन असतो. तर mandali video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काही अडचणी असतील तर कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर mandali महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी सर्व प्रकारच्या योजना आपल्या चॅनलवर मिळत असतात, तर त्यासाठी मिळवण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही महत्त्वपूर्ण सत्य असे व्हिडिओ असतात ते तुमच्या समोर काही सेकंदामध्ये नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील.